मोठी बातमी नाशिकमधनं समोर येते. नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये तणाव वाढण्याची चिन्ह आहेत. hemant godse आज नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहेत. hemant godse Hanuman मंदिरामध्ये शिवसैनिकांसह महाआरती देखील करणार आहेत. चार दिवस मुंबईत तळ ठोकून देखील उमेदवारीबाबत ठोस शब्द न मिळाल्यामुळे गोडसे आता आक्रमक झालेले आहेत. शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून गोडसेंनी अप्रत्यक्षपणे chagan bhujbal आणि भाजपला इशारा दिलेला आहे. शुक्रवारी मुख्यमंत्री शिंदेंनी भेट टाळल्यानंतर गोडसे समर्थकांसह नाशिकला परतले. दरम्यान आज ते नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहेत. अधिकची माहिती आपल्याला अभिजित सोनवणे देत आहेत. अभिजित, नाशिकच्या जागेवरून आपण एकंदरीतच पाहतोय महा-, महायुतीमध्ये आता तणाव वाढण्याची चिन्ह आहेत. hemant godse आज शक्ती प्रदर्शन करणार आहेत. नाशिकमधलं सध्याचं वातावरण कसं आहे?
पुढच्या काही वेळामध्ये hemant godse नाशिकच्या शालिमार परिसरातलं जे हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्या ठिकाणी आपल्या समर्थकांसह ते महाआरती करणार आहेत, शक्ती प्रदर्शन करणार आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता सगळे शिवसैनिक जे आहे, hemant godse यांचे समर्थक जे आहे ते या ठिकाणी आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या डोक्यावर भगवी टोपी प्रत्येकाने घातलेली आहे आणि भगव्या रंगाची उधळण देखील या ठिकाणी सगळ्या श-, शिवसैनिकांकडून केली जाणार आहे. एकूणच आपण जर बघितलं तर मागचे चार दिवस hemant godse मुंबईमध्ये तळ ठोकून होते आणि, अ, त्यांना, अ, तिकीट मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा होती. मात्र काल त्यांची मुख्यमंत्र्यांशी भेट होऊ शकलेली नाहीये, थेट शब्द मिळू शकलेला नाहीये आणि आज आता hemant godse नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात करणार आहेत. शिवसैनिक आपल्या सोबत आहेत. खरं तर चार दिवसापासून हा सगळा, अ, तिढा सुरू होता. मुंबईत, अ, ठाण मांडून तुम्ही सगळे बसलेले होते, शब्द अजून मिळालेला नाहीये. आता आज नेमकं कशा पद्धतीने आपण
अ, स- शब्दाचा विषय नाही आहे. हेमंत आप्पा गोडसे यांना तिकीट शंभर टक्के मिळणारच आहे. हे आश्वासन अ, मागच्याच आपल्या श्रीकांत शिंदे साहेबांनी आपल्याला झालेल्या मेळाव्यात दिले आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी सांगितले आहे की ही जागा शिवसेनेचीच आहे आणि शिवसेनेचीच राहणार. फक्त थोडासा त्यांच्या महायुतीच्या ज्या चर्चा चालू आहे त्यात थोडा विलंब होतो आहे, पण शंभर टक्के तिकीट हे हेमंत आप्पांनाच भेटणार आहे.
नाही, पण काल मुख्यमंत्र्यांची भेट होऊ शकलेली नाहीये ना, शब्द पण मिळालेला नाही.
आता कसं आहे, मुख्यमंत्र्यांकडं खूप अ, व्यस्त असल्यामुळे नसेल भेटला वेळ, पण ते नक्कीच वेळ देतील. अजून आपल्याकडं वीस मेपर्यंत वेळ आहे, त्यामुळे आपण थोडं अ, विलंब झाला तरी आपल्याला तिकीट भेटेल.
मिळेल असा विश्वास शिवसैनिकांना आहे. आपण समोरची ही दृश्य पाहिली तर मोठ्या संख्येने सगळे शिवसैनिक या ठिकाणी गोळा झालेले आहेत आणि घोषणाबाजी देखील या सगळ्या शिवसैनिकांकडून मोठ्या प्रमाणात केली जाते आहे. सर्वांना अपेक्षा आहे hemant godse यांना शिवसेनेचं तिकीट मिळेल आणि त्यामुळेच हे शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलं जात आहे. चार दिवस मुंबईत तळ ठोकून होते, शब्द मिळालेला नाहीये, आज शक्ती प्रदर्शन करतात.
नाही नाही, शब्द मिळालेला असं काही नाही. ही जागा शिवसेनेची आहे. ही एकोणीसशे नव्वद पासून ही जागा shivsena लढवते आणि ती शिवसेनेचीच आहे.
पण चार दिवस तुम्ही मुंबईमध्ये होतात, मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला नाही, भुजबळांच्या नावाची चर्चा जोरात आहे.
मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला नाही असं काहीच नाही, खोटी बातमी आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे तुम्ही कामाला लागा, ही जागा शिवसेनेची आणि शिवसेनेलाच मिळणार.
आज नेमकं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलं जात आहे, काय काय करतायत?
शक्ती प्रदर्शन नाही, जे काही पहिला एक फेरी लोकसभेची त्यांची पूर्ण फिरून झाली आहे हेमंत आप्पांची, दुसऱ्या फेरीला शुभारंभ हनुमान चरणी लीन होऊन सर्व शिवसैनिक करत आहेत.
अपेक्षा आहे तिकीट जाहीर होईल लवकरच.
आता बघा, महायुतीचा.
आणि त्याचमुळे अभिजित, शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून गोडसे यांनी अप्रत्यक्षपणे chagan bhujbal आणि आता भाजपलाच इशारा दिलेला आहे. पुढे काय घडतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी.